देवगड निपाणी राजमार्गाच्या रस्ता दुरुस्तीच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केला आहे. याबाबतचे पुरावे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. गेले 4 वर्षे या रस्त्याचे काम सुरू असून जवळपास 90% काम पूर्ण झाले आहे. या रस्त्याच्या कामातील भ्रष्टाचाराची चौकशी करावी, अन्यथा न्यायालयात जाण्याचा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगले यांनी दिला आहे.
202 कोटी बजेट लागलेला हा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा आणि खालावलेल्या पातळीचा रस्ता बनवत असून हा रस्ता आता बनवून बिलं काढण्याच्या मार्गाकडे ठेकेदार लागलेला आहे. परंतु याच्यामधले बरेचसे पीस असे आहेत रस्त्याचे की ज्याच्यामध्ये कामच झालेलं नाही. काही ठिकाणच्या मोहरे किंवा काही ठिकाणचे पूल आहेत ते जसेच्या तसे आहे. त्या पुलावर सुद्धा पैसे मिळवायचं कामसुद्धा नव्याचं जुनं करून मिळवायचं काम सुरू आहे. याबद्दल आमचे महाराष्ट्र निर्माण सेना जिल्ह्याचे उपाध्यक्ष रोहन निर्मर यांनी माहितीच्या अधिकाऱ्याला माहिती मागून गेली 4-5 हजार पानांची माहिती मिळवून त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचा भ्रष्टाचार उघडकीस येत आहे. या उघडकीस आलेल्या भ्रष्टाचारासंदर्भात आपण सार्वजनिक बांधकाम विभाग उपअभियंता इंगवले राधानगरी यांना आपण निवेदन दिलेलं आहे की 8 दिवसाच्या आत तुम्ही याच्याबद्दलच्या वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला माहिती, चांगल्या पद्धतीची माहिती पुरवली नाही तर महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करून या संबंधित ठेकेदार, संबंधित अधिकारी यांच्यावर कठोर प्रकारची कारवाई करण्यासंदर्भात आणि त्यांच्या ते ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यासंदर्भात या हायकोर्टामध्ये दाद मागितली जाणार आहे आणि संबंधित जे काय अधिकारी असतील त्यांना निलंबनाची कारवाई तात्काळ करण्यात यावी अशा पद्धतीची महाराष्ट्र निर्माण सेनेची भूमिका आहे.
मात्र या कामाची 2 वेळा तपासणी झाली असून कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार झाला नसल्याचे उपअभियंता SB Chougale यांनी सांगितले आहे. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष रोहन निर्मळे, युवराज येळुरे, राधानगरी तालुका अध्यक्ष राजेंद्र चव्हाण, सौरभ पवार, विनायक आवळे, प्रवीण मानगोडे आदी मनसैनिक उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.